CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा लोहगाव येथील शाखा व्यवस्थापक यांचे बेधुंद कारोबार. मौजे लोहगाव, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड येथील महाराष्ट्र ग्रामीण बँक लोहगाव येथील शाखा व्यवस्थापक व बँकेतील इतर कर्मचारी मिळून अनेक लोकांच्या खात्यातील पैसे परस्पर काढून घेण्यात आले. तरी लोहगाव शाखेच्या जवळपास असलेल्या खातेदारांनी आपापल्या खात्यावरील बचत पैसे तपासून घेण्यास खातेदारांची गर्दी व पूर्णपणे या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी लोहगाव येथे दाखल झाले असून सदरील काही खातेदारांची दिनांक 29 मे रोजी चौकशी झालेली असून अद्यापही वरिष्ठ अधिकारी वरील चौकशी गुलदस्तामध्ये ठेवलेले दिसून येत आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँक लोहगाव येथील संपूर्ण चौकशी होऊन संबंधित अधिकाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे खातेदारांकडून सांगण्यात आले आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशिटवाड, नांदेड.